नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका होती ती म्हणजे श्रीयुत गंगाधर टिपरे. 2001 साली आलेल्या या मालिकेतील सर्वच कलाकार आजही प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. या मालिकेतील शलाका टिपरे ही भूमिका देखील प्रचंड लोकप्रिय झाली. ही भूमिका अभिनेत्री रेश्मा नाईक हिने साकारली होती. या मालिकेतील बरेच कलाकार हे आजही सिने इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहेत. मात्र शलाका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री रेश्मा ही कला विश्वातून गायब आहे. रेश्मा सध्या तिच्या कुटुंबासोबत वेळ घालवत आहे. मात्र आता नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अभिनेत्री रेश्मा नाईक हिने ती पुन्हा एकदा अभिनय विश्वात सक्रिय होणार असल्याचं सांगितलं आहे. तिला पुन्हा एकदा टीव्ही इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे असं तिने सांगितलं आहे. मुलगा लहान होता तेव्हा सिंगल पॅरेंट्स म्हणून मला त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं होतं. मी आर्टिस्ट सुद्धा आहे. मधल्या काळात काही इव्हेंटही मी केले. मीही अभिनय क्षेत्रात पुन्हा यायला प्रचंड उत्सुक आहे. दिग्दर्शक केदार शिंदेंना मी याबद्दल सतत विचारत असते. भविष्यात माझी ही इच्छा नक्कीच पूर्ण होईल असे अभिनेत्री रेश्मा नाईक सांगते. त्यामुळे अभिनेत्री रेश्मा नाईक ही पुन्हा एकदा अभिनय विश्वात येणार आहे असं तिने सांगितलं आहे.